नमस्कार, PARIRAJ KITCHEN मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी ही नॉनव्हेज प्रेमींसाठीच आहे. आज आपण इथं बनवलं आहे रेस्टॉरंटमध्ये भेटतं अगदी त्याच चवीचं बटर चिकन घरच्या घरी. चिकन बऱ्याच प्रकारे बनवलं जातं. जास्तीत जास्त मसाला चिकन किंवा मसालेदार सुक्कं चिकन आपण नेहमीच बनवतो, परंतु इथे आज आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असं हे बटर चिकन बनवलं आहे. ही डिश जास्त तिखटही नसते आणि गोडसर असल्यामुळे लहान मुलांची तर फेवरेट असतेच असते. एकदा या पद्धतीने ही डिश घरी बनवून पहा, हॉटेलमध्ये खायला जायला तर नक्कीच विसरून जाल. चला तर मग पाहूयात dhaba restaurant style butter chicken घरच्या घरी कसं बनवायचं ते. बटर चिकन बनवण्यासाठी इथे आपण सातशे ग्रॅम चिकन घेतलंय. तुम्हाला हवं असेल तर बोनलेस चिकनही तुम्ही घेऊ शकता. इथे दोन चमचे आलं लसूण पेस्ट घेतली आहे, लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि मिरे पावडर घेतली आहे आणि दोन चमचे दही घेतले. हे सर्व आपल्याला चिकनला लावून घ्यायचे, व्यवस्थित चोळून घ्यायचे आणि एक तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये अर्ध लिंबूही पिळून घ्यायचे. व्यवस्थित एकजीव आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचे. तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही दोन तीन तासासाठीही मॅरिनेट करण्यासाठी ठेवू शकता किंवा अर्धा तास मॅरिनेट केलं तरीही चालेल. इथे हे चिकन आपण अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून घेतलेलं आहे. अर्धा तास झालेला आहे, आपलं चिकनही व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे. आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल आणि बटर घालून हे चिकनचे पीस आपल्याला चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. या पद्धतीने थोडंसं तेल घालायचे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये बटर घालून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे चिकनचे पीस यामध्ये व्यवस्थित पसरून घ्यायचे. इथे दही आणि मिठामुळे याला थोडंसं पाणी सुटतं, परंतु आपल्याला हे मंद आचेवर पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान खरपूस असं भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण इकडे ग्रेव्हीची तयारी करूया. ग्रेव्हीसाठी इथे आपण घेतला आहे कांदा, टोमॅटो, कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घेतल्या आहेत, थोड्याशा हिरवी मिरची घेतली आहे, तमालपत्र घेतलं आहे, थोडे खडे मसाले घेतले आहेत, काजू आणि मगजबी घेतले आहेत थोडे. याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. प्रथम आता आपण हा मसाला भाजून घेऊया. त्यासाठी एका पॅनमध्ये अगदी एक चमचाच तेल घेतले आणि नंतर याच्यामध्ये दोन मोठे चमचे बटर घेतलं आहे. आता याच्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे, ते थोडेसे परतले गेले की याच्यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हे जास्त खरपूस भाजायचं नाही आहे, कांद्याचा कलर थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडासा कांदा भाजला गेला की आता याच्यामध्ये आपण काजू आणि मगजबी घालून घ्यायचेत आणि हे आपल्याला एक दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. हे परतलं गेल्यानंतर याच्यामध्ये आपण हिरवी मिरची घेतली आहे ती घालून घ्यायची आहे. कोथिंबीरीची पानं काढून फक्त आपण कांड्या घेतल्या आहेत त्या घालून घ्यायच्यात. एक तमालपत्र घालायचे आणि टोमॅटो घालून घ्यायचे. थोडंसं मीठ घालायचं आहे, त्यामुळे पाणी सुटून टोमॅटो आपलं चांगलं शिजलं जातं. एकत्र चांगलं हे आपल्याला परतून घ्यायचे दोन ते तीन मिनिटांसाठी आणि झाकण ठेवून द्यायचे.
इकडे आपलं चिकनही शिजत आहे. दोन ते तीन मिनिटे झाली आहेत. झाकण काढून थोडंसं हलवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये अर्धा पेला पाणी घालून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून आपल्याला हे झाकण ठेवून पुन्हा शिजवून घ्यायचं आहे. इकडे आपलं चिकनही छान खरपूस भाजलं गेलं आहे. पलटी करून आपल्याला हे दुसऱ्या साईडनेही भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे पूर्ण शिजवून घ्यायचं नाही, ऐंशी टक्के शिजेल इथपर्यंत आपल्याला हे असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. हे चिकन तुम्ही नुसतंच असंही खाऊ शकता, अतिशय चवदार लागते. इकडे आपला मसालाही छान शिजला आहे. आता याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट मिरची पावडर घालून घ्यायची आहे. पुन्हा चांगलं परतून घ्यायचं आहे आणि हा मसाला आपल्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. इथे आपण एक चमचा कसुरी मेथी घेतली आहे, ती आपल्याला थोडी रोस्ट करून घ्यायची आहे. आपला ग्रेव्हीसाठीचा जो मसाला आहे तोही छान थंड झाला आहे. आता आपल्याला हा चांगला बारीक वाटून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणीही घालायचं आहे, त्यामुळे तो एकदम एकदम बारीक वाटला जातो. या पद्धतीने थोडंसं पाणी घालून आपल्याला या मसाल्याची फाईन पेस्ट बनवायची आहे आणि ती गाळणीने गाळून घ्यायची आहे. तुम्ही पाहिलं असेल बटर चिकनची ग्रेव्ही एकदम स्मूथ आणि सिल्की अशी असते. वरती एकदम चोथा राहिला आहे आणि आपली फाईन पेस्ट तयार आहे. ग्रेव्हीही तयार आहे, चिकनही तयार आहे. हे परतण्यासाठी इथे आपण अर्ध तेल आणि अर्ध बटर घेतलं आहे. तुम्ही पूर्ण बटरचाच वापर करू शकता. बटर वितळल्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे कलरसाठी. नंतर जी आपण पेस्ट बनवली आहे ती घालून घ्यायची आहे. एक पाच ते सहा मिनिटांसाठी मंद आचेवर आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे तेल सुटेपर्यंत. या पद्धतीने मंद आचेवर आपल्याला ही ग्रेव्ही चांगली परतून घ्यायची आहे. सहा सात मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता ग्रेव्हीला छान तेल सुटले, ग्रेव्ही व्यवस्थित परतली गेली आहे. आता याच्यामध्ये एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, थोडंसं लाल तिखट, चिमूटभर हळद आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये जे आपण चिकन भाजून ठेवलेलं आहे तेही घालून घ्यायचं आहे आणि एकत्र चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाला आणि चिकन आपल्याला एकत्र छान परतून घ्यायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर एकत्र चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला झाकण ठेवून हे दहा मिनिटांसाठी एकत्र शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता बटर चिकनला मस्त कलरही आला आहे आणि छान शिजलंही गेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी कसुरी मेथी घेतली आहे भाजून ती घालून घ्यायची आहे आणि इथे एक छोटी वाटी घरगुती साई घेतली आहे, ती फेटून घेतली आहे, ती घालून घ्यायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण इथे एक सिक्रेट पदार्थ वापरला आहे, टोमॅटो सॉस. तुमच्याकडे टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस जे उपलब्ध असेल ते तुम्ही वापरू शकता. याने अतिशय चटपटीत अशी चव येते बटर चिकनला. केचप घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बारीक कापलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपलं रेस्टॉरंट किंवा ढाब्यावर मिळतं अगदी त्याच चवीचं बटर चिकन घरच्या घरी बनवून तयार आहे. बटर चिकन थोडंसं गोडसर असतं, इथे साखरेऐवजी आपण टोमॅटो केचप किंवा सॉस वापरला आहे, त्यामुळे बटर चिकनला थोडीशी आंबट, तिखट, गोड अशी चटकदार चव येते. आपलं कमीत कमी वेळेत आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात रेस्टॉरंट ढाब्यासारखं बटर चिकन घरच्या घरी बनवून तयार आहे. हे तुम्ही रोटी, चपाती, जिरा राईस, नान कशाबरोबरही खाऊ शकता, अतिशय चवदार लागते. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून पहा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन भेटत राहील.